Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्गावरील खातिवली येथील सुप्रसिद्ध एकमेव ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती व विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. आनंद, प्रेम आणि आठवणींचं सुंदर मिलन सवाई बँक्वेट हॉल. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. रविवारी शहापूरमध्ये येणार प्रख्यात लेखक संपादक संजय आवटे. कायदेविषयक सल्ला व विविध शासकीय योजना मदत केंद्राचे होणार उद्घाटन. धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्था शहापूर यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील भारतीय संविधान गौरव दिन, धम्मदीप दिनदर्शिका प्रकाशन समारंभ तसेच कायदेविषयक सल्ला व विविध शासकीय योजना मदत केंद्र उद्घाटन या कार्यक्रमाचे आयोजन रविवार दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता धम्मदीप सांस्कृतिक सभागृह, गोठेघर, शहापूर येथे धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश थोरात यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडले जाणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून प्रख्यात लेखक, संपादक व वक्ते संजय आवटे हे उपस्थित राहणार आहेत. तर या कार्यक्रमासाठी रिपब्लिकन नेते सुरेश सावंत, शहापूर पंचायत समिती गटविकास अधिकारी BH Rathod, सेवानिवृत्त उपजिल्हाधिकारी BD Jadhav, Shahapur उपजिल्हा रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गजेंद्र सिंग पवार, शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मुकेश ढगे, मुंबई पोलीस पोलीस निरीक्षक राजेंद्र गायकवाड तसेच शहापूर न्यायालय वकील संघटना अध्यक्ष ॲडव्होकेट सेवक उमवणे हे अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. तरी या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त भारतीय नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्थेचे सरचिटणीस हरिलाल उबाळे यांनी केले आहे.
जय भीम. धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्था शहापूर या संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भारतीय संविधान गौरव दिन साजरा होत आहे. या गौरव दिनानिमित्ताने आपण दरवर्षीप्रमाणे एक धम्मदीप दिनदर्शिका आपण प्रकाशित करतो आहे. त्याचबरोबर या शहापूर तालुक्यातील गोरगरीब जनतेसाठी कायदेविषयक मोफत सल्ला, त्याचबरोबर शासनाच्या ज्या काही विविध योजना आहेत त्या योजनांची माहिती गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचावी आणि त्या योजनांचा लाभ जनतेला मिळावा यासाठी एक धम्मदीपच्या वतीने मदत केंद्र आम्ही स्थापन करतो आहे. मात्र या कार्यक्रमाचं आकर्षण जे आहे ते राज्यातील सुप्रसिद्ध असं व्यक्तिमत्व साहित्यिक, लेखक, वक्ते माननीय संजयजी आवटे साहेब या कार्यक्रमाला येऊन आपल्या सर्वांचं भारतीय संविधानाबाबत आणि आजच्या समाजव्यवस्थेबाबत प्रबोधन करणार आहेत. तर मी तमाम शहापूरवासियांना, शहापूर तालुक्यातील बांधवांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण या कार्यक्रमाला रविवार दिनांक 30 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता धम्मदीप सांस्कृतिक भवन या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.